मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 89. प्यार हुआ इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल. कॉफीही संपलेली तर काय करावे या गोंधळात ती. त्याचं असं अचानक शांत होणंही सहन होईना. बोला ना काहीतरी. हळूच विषय सुरू केलाच. जस्ट now you sed काही बोलू नका. गंभीरपणे दिलेलं उत्तर. मग मी काय एकटी खुर्च्या टेबलांशी बोलू का? You are capable of doing that. आपके साथ तो गूंगे भी बोलने लगेंगे. खोडकरपणा परत डोकावत होता. अच्छा, आणि ते गुंगे काय म्हणतील? पायावरच्या उशीवर कोपर रोवत हातावर हनुवटी पेलतच त्याच्याकडे पाहणारे ते मधाळ डोळे. मॅडम प्लीज थोडी देर चुप बैठिये ना. काहीसे पुढे झुकतच त्याचं बोलणं. यू! डोळे मोठे झालेच. तुम्ही फटके खाल हां. पायावरची तीच उशी उचलत मारलीच त्याच्या पायावर दोनदा. Behave, people are watching. अचानक त्याचा गंभीर आवाज. उशी त्याने डाव्या हातानेच पकडून ठेवलेली. तिच्या चेहऱ्यावरचेही हसू गायब. धास्तावून आजूबाजूला पाहिलेच. दूरच्या सोफ्यावर बसलेली एक दोन जोडपी, कॅफे काउंटरमागचे दोन कर्मचारी, मुलींचे मिल्कशेक घेऊन चाललेला अटेंडंट, इंडोर ॲक्टिव्हिटी एरियातील जिया आर्या अन इतर मुले, सोबत एक दोन पालक. खरंच कुणी पाहिले नाही ना? चेहरा पांढरा फटक पडू लागलेलाच. सॉरी. घाबरतच अस्पष्ट शब्द. त्याने सोडलेली उशी पोटाशी धरून ठेवली. पब्लिक प्लेसमध्ये तुम्ही मला ओरडत आहात. मी सुप्रीम ग्रुप CFO आहे, विसरलात का? आवाजातील जरब कायमच अन हिचे अवसान गळाले. सॉरी ना, चुकलं. अजूनही आजूबाजूला बघत आवाज रडवेला झालेलाच. बट सुप्रीम ग्रुप CFOला वाईफ हक्काने ओरडू शकते. काय? दूरवरच्या त्या जोडप्याला पाहणारी तिची ती नजर गर्रकन परतली त्याच्याकडे. Yes, we have started behaving like husband and wife. मिश्किल हसत त्याने उडवलेले खांदे. इश, तुम्ही पण ना. हातातल्या उशीपाठीच चेहरा लपवत तिचं हसणं, लाजणं. तो बॅकरेस्टवर हात रोवून बसलेला हसत होता. पिवळ्या मंद प्रकाशातील तिचं ते लाजरं रूप डोळ्यात साठवत होता. हसण्याचा बहर ओसरला. उशी पायावर स्थिरावली, पण अजूनही वर न पाहताच बोटांनीच उशीवर नक्षीकाम करणे सुरू होते.
त्याचा पायाशी ठेवलेला फोन घरघरला. त्याने उचलून पाहिले. नकारार्थी मान हलवत हसतच पुन्हा ठेवून दिला खाली. कुणाचा होता? असे का हसत आहात? उत्सुकता तिची. Nothing important. रोका झाल्यावर मी भास्कर सरांना फोन केलेला. खुश झाले. ॲक्च्युली आधीच प्रकाश सर आणि पापाजींनी त्यांना कळवलेले जेव्हा आपण रेडी होत होतो. हळूच सांगितले त्याला. येस, मला भास्कर सरांचा फोन आलेला. काय म्हणाले? म्हणाले, हमारे SWC का हिरा चुरा लिया तुमने. तिच्या डोळ्यात पाहतच खेळकर उत्तर. काहीही तुमचं. खरंच असं म्हणाले? Not exactly. वाटलंच मला, स्वतःचंच काहीतरी सांगत आहात. काय म्हणाले सांगा ना. कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणाले अँड आपल्यासाठी खुश होते. मंदस्मित करत दिलेलं उत्तर. तिच्या नाकावर सांडलेले कुंकवाचे काही कण. रोकाच्या ओल्या कुंकवाचा टिळा सुकून आता कण विखरत होते. उशी कपाळाला लावून हसण्याने सुळसुळीत झालेले कण नाकावर पसरत होते. पुढे होत अंगठ्याने पुसण्याचा मोह त्याने सध्या तरी आवरला. तुमच्या नाकावर कुमकुम. रुमाल समोर धरतच त्याचं बोलणं. पायावरील उशीच्या नक्षीवर फिरणारी तिची बोटं स्थिरावली. काय? तिच्या डोळ्यातील प्रश्नाला काचेकडे पहा असे खुणेनेच सांगितले. बाहेर काळोख पडलेला अन काचेला आरशाचे रूप, त्यात चौघांचं प्रतिबिंब. त्याच्या हातून रुमाल घेत अलगदच नाकावरचे कण तिने टिपले. बोटानेच कुंकू सारखे केले. कुंकवाने लालसर गुलाबी झालेला त्याचा रुमाल परत देऊ की नको या विचारात तसाच ठेवला जवळ. राजीव, असंही तुम्ही म्हणालात, हरेक रुमालावर माझा हक्क आहे. राजीव मेघा. तुमच्या SWC best फ्रेंडला इन्फॉर्म केलं की नाही? मोबाईलमध्ये बघतच त्याचा प्रश्न. कोण? पूरब? नाही अजून, कारण मी फोटो पाठवले की मग तो तासभर फोनवर बोलत असेल. Then don't call him now. I mean नंतर इन्फॉर्म करा. कपाळावर सूक्ष्मशी आठी घालतच त्याचं बोलणं. माझ्या वाईफशी हा एक तास हा गप्पा करणार, then मी काय इथे काचेतून समुद्र बघत बसू का? आम्ही इथे येऊन अजून 30 मिनिट्स झाले नाहीत. Who will waste 1 hour? Shweta, Abhimanyu त्यांना कधी सांगायचं? ॲक्च्युली सांगितलं आहे. अँड मोबाईल फोन तिच्यासमोर धरला. 15 मिस्ड कॉल्स श्वेताचे, 10 अभिचे, अगणित मेसेजही. अहो असं काय, बोला ना त्यांच्याशी. तेही आपले 1 our waste करतील. मी मेसेज केला आहे, DND. काय? तुम्ही त्यांना do not disturb हा मेसेज पाठवला आणि काय सांगितलं?
त्याचं बोलणं ऐकून डोळे विस्फारलेच. तुमच्यासोबत कॉफीसाठी क्लबला आलो आहे. What else? त्याचं शांत उत्तर. तिने कपाळावर हात मारलाच. राजीव पण ना काहीही करतात. ती श्वेता काही आता मला सोडायची नाही. Do not disturb काय असं लिहितं का कोणी? गप्पा मारत बसलो आहोत. तिच्या डोक्यात तिकडे काय काय चित्र निर्माण होत असतील. देवा वाचव मला. मलाही कॉल आले असणार. घाईतच सायलेंटवर ठेवलेला फोन पर्समधून बाहेर काढला. 5 मिस्ड कॉल्स आणि मेसेजही वाचून हसू आलंच. दोघांचा रोका झाल्यावरचा फोटो. भाई भाभी स्वीट हार्ट्स हे कॅप्शन आणि सोबत मेसेज. सुपरफास्ट आहे स्टोरी. चोरी चोरी चुपके चुपके रोका भी हो गया अँड now भाई के साथ romantic coffee date. Congratulations and happy for both of you. Did भाई प्रपोज टू you? Maybe आज करेल. मला फुल डिटेल्स हवे आहेत. रात्री कॉल करते. रोमॅन्टिक कॉफी डेट वाचून तर अजूनच हसू आले. देवा, या यंग जनरेशनला प्रपोजच्या पलीकडे काही सुचतच नाही का? लग्न ठरलं आमचं आणि भावनाही झाला व्यक्त. राजीवजींच्या माय वाईफ असं म्हणण्यातच ओसंडून वाहणारं प्रेम दिसत आहे. What happened? काय मेसेज आहे? बस अभिनंदन केलं आहे. Nothing much. तिला thanks reply करत फोन पायाशीच ठेवून दिला. सहजच जिया आर्याकडे पाहिले. हातातील मिल्कशेक फुरफुर ओढतच कॅरम बोर्डपाशी दोघी रमलेल्या. सोबत अजूनही दोन मुली खेळत होत्या. काचेतून आवाज ऐकू येत नसले तरीही हावभावावरून मॅच असावी असे वाटत होते. दोघींचे हे सुंदर विश्व पाहून तीही सुखावली. ओके, आपल्या मेमरी वॉलसाठी which photo you selected? Show me. त्याच्या प्रश्नावर दचकली अन बावरलीही. पायाची घडी मोडत सहजच जवळ येऊन बसला. पायावरील उशीवर मोबाईल ठेवतच ती एक एक फोटो दाखवत होती. हा असू दे का नको विचारत होती. काही एक्सेप्ट झाले, काही रिजेक्ट. त्याच्याही मोबाईलमधील फोटोंचे फॅमिली फोल्डर ओपन केले. फॅमिली हे नाव वाचूनच तिच्या चेहऱ्यावर गोड हसू आलेच. त्यानेही निवडलेल्या फोटोंचा रिव्ह्यू झाला. हा नको, हा नको, तो आधीचा. तिचं सांगणं, त्याचं ऐकणं. एकाच वेळी स्क्रीनवर फिरलेली दोघांची बोटे. तिच्या बोटांचा अलवार स्पर्श त्याच्या बोटांना जाणवला दोघांना. त्याचा स्क्रीनवरच स्तब्ध झालेला हात. तिने हळूच स्वतःचा हात मागे घेतला. तिच्या झुकलेल्या पापण्यांआड बावरलेले डोळे जाणवले त्याला. काही क्षणांची शांतता. हा करूया का फायनल? यात दोघीही छान हसत आहेत. त्याने जिया आर्याच्या फोटोकडे तिचे लक्ष वेधत विषय बदलला.
हो, हा चालेल. तिनेही बारीकसे हसत काही क्षणापूर्वीचा प्रसंग थोडंसं अवघडलेपण हसऱ्या चेहऱ्याआड लपवलं. त्या स्पर्शाची गोड आठवण मात्र मनात कोरली गेली. मेमरी वॉलसाठी बेडरूममधील सोफ्याच्या बॅकसाईडची वॉल is perfect. आपल्याच विचारात त्याचं बोलणं. आणि मग माझ्या बाकीच्या सजेशन त्याचं काय? बोलून तर गेली, पण चष्म्यापाठचे त्याचे खोडकर हसरे डोळे अन अति उंचावलेल्या भुवया. मान खाली घालत डोळे गच्च बंद करत स्वतःला कोसलेच. मेघा, मूर्ख, किती उतावळेपणा. देवा, काय वाटेल राजीवना? For complete renovation and interior माझ्या वाईफचे ओपिनियन इम्पॉर्टंट आहे. त्यांच्या आवडीनेच सगळे चेंजेस करायचे आहेत. पुन्हा त्याच्या वाईफ या शब्दावर जोर. तिचं गालातच हसणं. But on a serious note, please एकदा आपली बेडरूम बघा. मी आपल्या आर्किटेक्टनाही बोलवतो अँड रिनोव्हेशन सुरू करूया. It will take time. आपली बेडरूम या शब्दावरच तिचं डोकं काम करायचं थांबलेलं. हृदयाचं धडधडण्याचं काम मात्र वाढलेलं. विचार तिथेच गोठलेले. आपली बेडरूम या शब्दापुढचे काहीही बोलणे डोक्यात शिरणे कठीण. स्तब्ध तिच्या चेहऱ्यापुढे टिचकी वाजलीच. काय काय म्हणालात? भानावर येतच अवघडली थोडीशी. रिनोव्हेशन स्टार्ट करूया. एका महिन्यात पूर्ण झालं तर चांगलं आहे. हो हो, करूया. चाचरतच उत्तर. अन डोक्यात गोंधळही. एक महिना का म्हणाले? यांच्या मनात आहे तरी काय? लग्न इतक्या लगेच? एका महिन्यात? खोल श्वास घेतच स्वतःला सावरले कसेबसे. अँड जिया आर्याच्या रूमलाही रिनोव्हेट करायचे आहे. त्यांचे काय? दोघी बहिणी सोबतच राहतील ना? चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह होतेच तिच्या अन तो हलकसं हसला. I know, दोघी आता सिस्टर्स आहेत, बट I feel दोघींना स्वतःचा सेपरेट स्पेस असावा. एकत्रच राहतील, बट जियाची रूम लहान आहे, दोघींसाठी सफिशियंट नाही. जियाच्या रूमच्या बाजूला एक गेस्ट रूम आहे. माय प्लॅन is जियाची रूम आणि ती गेस्ट रूम जॉईन करून एक मोठी बेडरूम होईल. एक वॉल फक्त ब्रेक करायची आहे आणि काही स्ट्रक्चरल चेंजेस. इंटिरियरही चेंज होईल, ऑफकोर्स त्या दोघींच्या आवडीप्रमाणे. असे केले तर दोघींना आपापला स्पेसही असेल आणि दोघी एकत्रही असतील. तो बोलत होता आणि ती भारावून फक्त ऐकत होती. एवढा विचार केलाय तुम्ही? आवाजात कंप होताच. त्याचं दोघींवरचं प्रेम पाहून डोळ्यांना पाण्याने भिजवलंच. I am dad. माझ्या प्रिन्सेस आहेत त्या दोघी. मागे वळून पाहिलंच त्याच्याकडे. दोघी आता बोर्ड फुटबॉल गेम खेळण्यात बिझी.
You are simply greatest dad. Rajiv, सर्व बाजूने विचार करून निर्णय घेणं यात तुमचा हातखंडा. माझ्या जिया आर्याच्या अमेझिंग डॅडला मनातच एक घट्ट मिठी. मेघा, बिहेव. काय हां, मिठी काय? इथे हाताचा स्पर्श झाला तरी काळजाचं पाणी पाणी होत आहे आणि डायरेक्ट मिठी. रोका झाला तर लगेच विचार भरकटत आहेत मॅडम. पण राजीव आहेतच तसे गोड. काय करू? प्रत्यक्ष मिठी हे स्वप्नच आहे. लग्नानंतर पूर्ण करू. सध्या तरी मनातल्या मनात. I hope I am a good enough life partner too. त्याचे उसासा टाकतच प्रश्न. डोळ्यात अचानक निराशा. काय झालं? असं का बोलत आहात? Of course you R. आणि आपल्या रिलेशनमध्ये सगळ्यात जास्त एफर्ट्स तुम्हीच घेतले आहेत असं मला वाटतं आणि अजूनही घेत आहात. उलट मीच कधीकधी कमी पडते आहे तुम्हाला समजून घ्यायला, हे नातं समजून घ्यायला. घशात दाटून आलेच. No no, don't think that. तुम्ही कुठेही कमी पडत नाही. खंबीर आवाजातच समजावणे. मी कमी पडते आहे आणि I know that. आत्ता इथे येण्यापूर्वीचं आपलं बोलणं आठवा. तुम्हाला फक्त माझ्यासोबत यायचं होतं आणि मी अजूनही मुलींच्या पलीकडे जाऊन फक्त आपल्या दोघांचा विचार करू शकत नाहीये. असं नाही की मला तुमच्यासोबत यायची इच्छा नाही, पण प्रायोरिटी लिस्टवर कायम मुलीच डोळ्यांसमोर येतात ना. मघाशीही तेच झालं आणि तुम्ही नाराज होऊन उठून गेलात. आवाज थरथरला. डोळे पाण्याने टच्च भरलेले. नो नो, मी तुमच्यावर नाराज नव्हतो. It was my fault too की मी आपल्या मुलींचा विचार केला नाही आणि तुम्ही केलात, म्हणून मी उठून गेलो. कॉज I felt चूक माझी होती. त्याच्याही आवाजात हतबलता होतीच. टप्पोरे थेंब ओघळले तिच्या डोळ्यातून. कुंकवाचा रुमालच डोळ्यांजवळ नेणार तर त्याने काढून घेतला हातातून. बी केअरफुल, कुमकुम आहे, डोळ्यात जाईल. रुमालाची स्वच्छ बाजू घडी घालत हातात दिली. ती थक्क. एकवार रुमालाकडे अन एकवार त्याच्याकडे पाहिले अपेक्षेने. Don't cry, Jiya आर्याला वाटेल मी रडवलं तुम्हाला. डोळे पुसा, मला ओरडतील दोघी. दूरवर खेळणाऱ्या मुलींकडे पाहतच रुमाल हातात घेतला. राजीव, तुम्हाला पुसायचे होते ना अश्रू, पण जिया आर्या पाहतील ही भीती. खोल श्वास घेतच पुढे बोलू लागली. म्हणजे आपण दोघेही आपापल्या ठिकाणी योग्य होतो. ना चूक माझी होती ना तुमची. तिचं शांत होत बोलणं.
Yes, maybe expectation mismatch, communication gap, that's why हे प्रश्न, हे कन्फ्युजन. त्यानेही सावरलं स्वतःला. मग तेच ना, जी भीती तुमच्या मनात आहे, am I a good enough life partner, तीच भीती मलाही सतावते. I mean, गेली 10-11 वर्ष आपण मम्मा आणि डॅड आहोतच, सो त्या नात्यामध्ये आपली मास्टरी झाली आहे. त्यामुळेच जियाची मम्मा होणं माझ्यासाठी तेवढंच सोपं होतं जेवढं तुमच्यासाठी आर्याचे डॅड होणं. पण आपलं नातं, आपलं दोघांचं. Yes, as a husband and wife दोघांसाठी फ्रेश स्टार्ट आहे. I do understand. हो, आणि म्हणूनच हे पतीपत्नीचं नातं रुजायला, फुलायला, बहरायला थोडा वेळ द्यावा लागेल. So it's good we are on same page. He new beginning आहे अँड थोडं कन्फ्युजन, that's normal, right? हो, बहुतेक हे नॉर्मल आहे. आता तुमच्याशी बोलल्यावर वाटत आहे की हळूहळू होईल सगळं ठीक, if you are with me. Yes, I am with you. Don't forget 60th diamond jubilee anniversary. त्याचं प्रसन्न हसणं. काहीही तुमचं. लाजलीच गोड. सी, इम्पॉर्टंट थिंग is आपल्या दोघांनाही हे नातं हवं आहे, राईट? हो, नक्कीच. आपण दोघांनीही मनापासून होकार दिला आहे. हो, अगदी मनापासून. Then don't worry, we are team. Let's try to spend more time together. You know that we can discuss anything. So विचार करत बसू नका की हे बोलू की नको. Just speak and don't think much. Just go with the flow. Everything will fall in place. त्याचं समजावणं अन तिचा मान्यतेचा हुंकार. मनावरचं ओझं अचानक नाहीसं झालेलं. सुंदर भविष्याचं स्वप्न दोघांच्याही डोळ्यांनी पाहिलेलं. इस खुशी के मौके पर एक सेल्फी घेऊया? पहिलीच प्रेमळ मागणी त्याच्याकडून. हो, नक्की. पाय जमिनीवर सोडत, हातावर पदर सारखा करत, केसावरून हात फिरवत तीही सहजच त्याच्याजवळ बसली. तिचं स्वतःहून असं जवळ बसणं त्याला सुखावून गेलंच. स्क्रीनमधून तिला डोळे भरून पाहणं. Megha, that's wonderful surprise. Distance 12 inches से डायरेक्ट 6 इंचेस. प्यार का एहसास. हम दोनों ऐसे पास पास अच्छे लगते हैं. राजीव, आता दूर बसून सेल्फी कसा काढणार? असंही आता आमचा हक्क आहे तुमच्याजवळ बसण्याचा. मी मिसेस मेघा राजीव मेहरा आणि हे आमचे मेहराजी.
अहो, सेल्फी काढताय ना? स्क्रीनमधून नुसतंच न्याहाळणाऱ्या त्याला निरागस प्रश्न अन तो गडबडलाच. Yes yes. लागोपाठ 3-4 फोटो काढलेच अन दोघांचा पहिला वहिला सेल्फी त्याच्या मोबाईलमध्ये साठवला गेला. बेस्ट मेमरी, गोड आठवण. सेल्फी काढून पुन्हा सोफ्याच्या आपापल्या कोपऱ्याला पकडून निवांत गप्पा सुरू होत्याच. निघायचं का? 7:45 झालेत. उद्या शाळा आहे दोघींची. तिचं हळूच विचारणं. 8ला निघूया. त्या दोघींचा गेम संपलेला नाही. त्याने वळून पाहिलंच. त्या दोघींचं काय, हुंदडायला मिळालं की झालं. रात्रभरही इथे बसू शकतात. काश ऐसा होता, then आपल्यालाही रात्रभर गप्पा करता येतील. मधाळ आवाज. काय? काहीही तुमचं. उद्या ऑफिसला जायचं नाही का? डोळे मोठे करत दटावलेच. जाना तो पडेगा ही. हमारी VP madam के साथ 10 बजे मीटिंग है. कपाळावर बोटं घासतच प्रेमाने बोलणं. ऑफिसचं नाव घेता मनात प्रश्न आलेच. विचारू की नको संभ्रम, पण काही वेळापूर्वीचं त्याचं बोलणं आठवलं. अहो, आपल्या रोकाबद्दल ऑफिसमध्ये पण सांगणार का? I mean supreme हाऊसमध्ये आपल्या टीम्स, डिपार्टमेंट हेड्स, आपलं रोजचं काम आहे सर्वांसोबत. त्या सर्वांसाठी ही बातमी सरप्राईज असणार आहे. हलकंसं हसलीच. डॅडचा मेसेज आला आहे की सुप्रीम हाऊसमध्ये अनाऊन्समेंट आपल्या एंगेजमेंटनंतर होईल. आजचा रोका हा फक्त फॅमिलीसाठी आहे. जवळचे 8-10 लोक यांनाच इन्फॉर्म केलं आहे. आपल्या एंगेजमेंटनंतर न्यूज चॅनल्स, प्रिंट मीडिया आणि सोशल मीडिया सगळ्यांना ही न्यूज कळेल. अच्छा, ओ ओके. न्यूज चॅनल्सचे नाव ऐकून भीतीने आवंढा घशाखाली गेलाच. चेहऱ्यावरची अस्थिरता जाणवली त्याला. I know तुम्हाला न्यूज चॅनल्सचा फोबिया आहे. मिश्किल हसत तिचा मूड हसरा करण्याचा छोटासा प्रयत्न. गप्प बसा, फोबिया असं काही नाही. बस हे सगळं खूप नवीन आहे माझ्यासाठी. I mean आपलं पर्सनल आयुष्य आहे आणि आपल्या एंगेजमेंटची न्यूज TV चॅनल्सवर येणं जरा वेगळंच वाटत आहे. दीर्घ श्वास घेतलाच. I can understand, but supreme ग्रुपसाठी he important news आहे. You are part of Supreme family, so Supreme group CFO engage to SWC VP हे आपल्या इंडस्ट्रीसाठीही बिगेस्ट सरप्राईज असणार आहे. पॉवर कपल, आपली टीम. दोघांच्या जोडीबद्दलचा अभिमान त्याच्या डोळ्यात पाहून सुखावलेलं तिचं मन. येस, म्हणून मी डॅडला सांगितलं एंगेजमेंट पण क्विकली करून घेऊ. त्याचं शांतपणे बोलणं. काय असं सांगितलं तुम्ही? आश्चर्याने डोळे मोठे झालेलेच.
वाय, एंगेजमेंट नाही करायची? डायरेक्ट लग्न करूया का? I am okay. Next week करूया का? त्याच्या शब्दागणिक तिच्या चेहऱ्यावरचे भाव झरझर बदलत होते. काय? अहो, तुमच्या विचारांना थोडा ब्रेक. किती घाई हो लग्नाची? आधी एंगेजमेंट करू, लगेच लग्न नको. तिचं घाबरतच सांगणं आणि त्याचं मोठ्याने हसणं, थट्टा केल्याचा पूर्ण आनंद. येस, माझेही तेच थॉट्स आहेत. और कितने दिन हम आपको मिस जोशी पुकारे? You are Mrs Mehra now. It's better engagement करू and then official announcement. Is that okay Mrs Mehra? भुवया उडवतच त्याचा खट्याळ प्रश्न अन तिने उशी फेकून मारलीच. लटका राग दाखवतच लाजणं, हळूच त्याच्याकडे पाहत हसणंही. Your smile is beautiful. तिच्या डोळ्यात खोलवर पाहत पहिल्यांदाच केलेलं कौतुक. नजर झुकलीच. त्याचं एकटक पाहणं अन तिच्या मनाची घालमेल. असे पाहू नका. का? People are watching. तिचं हळूच नजर चोरतच बोलणं. So what? You are my wife. त्याचं खांदे उडवत दिलेलं आव्हान. ती पुढे काही बोलणारच तितक्यात मम्मा, डॅड मुलींच्या हाका अन क्षणात स्वतःला सावरत पती पत्नी रूपातून मॉम डॅड रूपात शिरलेले दोघे. Instant switch. सोबत घालवलेला तास, कॉफीसोबत मनमोकळ्या गप्पा, त्याची थट्टा, तिचं लाजणं, काही ओझरते स्पर्श, काही नजरेचे इशारे, अवघडलेपणा सरत रुजणारी सहजता, भविष्याची स्वप्न, सेल्फीचा आनंद, गोड आठवणी, मनात साठवण, पती पत्नीच्या नात्याची हळुवार सुरुवात. प्यार हुआ इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल. सबस्क्राईबने मिळेल प्रोत्साहन, लाईक देईल समाधान अन शेअर केलेत मैत्रिणींसोबत तर आमच्या आनंदाला येईल उधाण.